सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शारदीय नवरात्र उत्सवाला बावीस सप्टेंबर पासून सुरुवात झाली आहे. हा नवरात्र उत्सव नेहमीप्रमाणे नऊ दिवसांऐवजी दहा दिवसांचा असणार असून एक दुर्मिळ योग आहे. नवरात्र हा सण देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करण्याचा आहे आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. सप्तशृंगी गडावर आदिमाया देवीने महिषासूर राक्षसाचा वध केला होता. महिषासूर वध हा दुर्जनांचा नाश करून चांगुलपणाचा विजय दर्शविणारा महत्त्वाचा धार्मिक प्रसंग आहे. शिवसेना शिंदे गटाचे पवनभाऊ पवार आणि युवा नेते विशाल पवार यांच्या जेलरोडची आई जगदंबा देवीचे आगमन मोठ्या उत्साहाने व आनंदमय वातावरणात झाले. जेल रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून शिवाजीनगर समाज मंदिर परिसरातून भव्य ज्योत मिरवणूक काढण्यात आली. आई भगवतीच्या हातातून महिषासूर राक्षसाचा वध केल्याचे जिवंत दृश्य या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले. महिषासूर राक्षसाचा वध केल्याचे जिवंत दृश्य पाहण्यासाठी भर पावसात स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. हे थरारक नृत्य बघून अनेकांच्या अंगाला शहारे आले. या दरम्यान पुष्पा व कांतारा चित्रपटातील कलाकार व महाकाली गाण्यावर नृत्य सादर करण्यात आले. पंचवटी गंगाघाट येथील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे आई भगवतीची आरती करण्यात आली आहे. फटाक्याच्या आतिषबाजी तसेच शिवतांडव व गरीब रथ ढोल पथकाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.